नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. तिची आठवण भाग एक. दादू गुड मॉर्निंग, हॉस्पिटलला येत आहेस ना? सेजल त्याच्या रूममध्ये येत बोलते. गुड मॉर्निंग बच्चू. नाही, आज मी येणार नाहीये, तू डॅडाबरोबर जा आज. विवेक, का रे दादू? प्लीज प्लीज चल ना आता, आत्ताच तर तू पुन्हा कामाकडे वळला आहेस, मग आज का नाही येत आहेस? सेजल म्हणाली. नाही सेजू, प्लीज आज नको फोर्स करूस, मी उद्या येईन ना. आज मला काहीही नको बोलूस. आणि डॅडाला पण सांग मला बाहेर जायचं होतं म्हणून मी आलो नाही. विवेक, ओके मग मी निघते, माझे पेशंट माझी वाट पाहत असतील, bye. Sejal, hi bye. Vivek. Vivek एकटाच विचार करत रूममध्ये बसला असतो. विचार करता करता त्याचे एक्सप्रेशन बदलत असतात. कधी हसतो, कधी शांत राहतो, तर कधी खूप रागावतो. थोड्या वेळाने गाडीची चावी घेऊन तो घराबाहेर पडतो. कार स्टार्ट करून ज्या दिशेला गाडी जाईल त्या दिशेने तो गाडी चालवत असतो. मध्येच त्याचा फोन वाजतो. तो पहिल्यांदा फोन उचलत नाही, पण नंतर मात्र फोन उचलतो. हां बोल, काय काम होतं? विवेक बोलतो. विवेक, कुठे आहेस तू? प्लीज आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला निघून ये, मी सुद्धा तेथेच येत आहे. जय बोलणार. जय, मला तेथे नाही यायचंय, मला त्या आठवणी ते दिवस सारखे आठवत आहेत, ती तिथे असल्याचा भास होतो आणि आज आज तर तिचा बर्थडे आहे. विवेक बोलला. विवेक ऐक, आज मला ती भेटली. जय, काय? तुला ती कुठे भेटली? आणि जय, कशी आहे ती, ठीक आहे ना? विवेक, तू हॉस्पिटलला येतोस का? मी तिला घेऊन तिथेच आलो आहे, तिची कंडिशन खूप खराब आहे, तू प्लीज लवकर ये. जय, का, काय झालं तिला? मी आलोच. करत विवेक फोन ठेवतो आणि फास्ट ड्राईव्ह करत हॉस्पिटलला पोहोचतो. जय जय सेजू, जय कुठे आहे? विवेक खूप घाबरलेला असतो. दादू दादू जय दादा. सेजल, विवेक विवेक विवेक. जय जय कुठे आहे ती? विवेक, तिचं मोठं ॲक्सिडेंट झालंय, मी कामासाठी निघालो तर मला ती रस्त्यात पडलेली दिसली, बेशुद्ध झालेली ती पूर्ण. मग तसंच तिला इथे आणलं आणि तुला कॉल केला. जय, मग आत्ता कशी आहे ती आणि कुठे आहे? विवेक, आता ती I C यूमध्ये आहे. ये दादू, वहिनीला खूप लागलंय, डोक्याला पण मार लागलाय, थोडक्यात वाचले असे काहीसे घडले आहे. सेजल म्हणाले. सेजू ते ठीक आहे ना? ती शुद्धीवर आली का? विवेक म्हणाला. हो आता ओके आहे, पण वहिनी अजून तरी शुद्धीवर आलेली नाही. सेजल म्हणाले. ती वहिनी नाही, तुझी एक पेशंट आहे, कळालं? मुळात तिला इथे का आणलंयस जय? तुला दुसरे हॉस्पिटल भेटले नाही का? विवेकचे बाबा. बाबा प्लीज आता नको, विवेक म्हणाला. विवेकचे डोळे पाणावले होते. तो I C यूच्या रूमच्या बाहेर तिला पाहत असतो. तिला इतकं लागलेलं असतं की त्याला तिच्याकडे पाहवत नाही, पण त्याला तिच्यासोबत बोलायचं असतं, तिच्याजवळ जायचं असतं, पण तरीही तो तसाच तिथे उभा राहतो. जय पोलीस इन्स्पेक्टर असल्यामुळे हे ॲक्सिडेंट कोणी केलं, कसं झालं ते इन्व्हेस्टिगेशन करायला निघून जातो. त्याचं तो त्याच्या घरच्यांना पण सगळं सांगून ती हॉस्पिटलमध्ये असल्याचे कळवतो. डॉक्टर सेजल, संकेत म्हणतो. हो सेजल, आपण कोण? सेजल फाईलमध्ये पाहत बोलते. मी संकेत. माझी दी कशी आहे? संकेत म्हणतो. हो हो बसा ना. वही म्हणजे तुमची दी तशी ठीक आहे, पण अजून शुद्धीवर आली नाहीये. सेजल म्हणाले. कधीपर्यंत शुद्धीवर येईल आणि आम्ही तिला भेटू शकतो का? संकेत म्हणाला. ती सकाळपर्यंत शुद्धीवर येईल, पण तुम्ही तिला आता नाही भेटू शकत. तिला दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट केल्यावर भेटू शकता. आता फक्त बाहेरून पाहू शकता, सेजल म्हणाली. ठीक आहे, संकेत म्हणाला. आणि संकेतचे वडील हॉस्पिटलमध्ये थांबतात. तिथेच विवेकही असतो. तिथे पूर्णपणे शांतता असते. तिथे बसलेल्या तिघांच्याही मनात खूप काही चालू असतं, पण कसं बोलावं आणि काय विचारावं हे कळत नाही. थोड्या वेळाने तिथे सेजल ती येते. स्वराला दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट करायचे असते. ती शिफ्ट करून स्वराला भेटण्याची परवानगी देऊन केबिनमध्ये निघून जाते. संकेत आणि बाबा तिला भेटून बाजूला येऊन बसतात. विवेकचे बाबा रागवल्यामुळे रागातच घरी निघून जातात. काका, मला तिला भेटायचे आहे, प्लीज मी तिला भेटू शकतो का? विवेक म्हणाला. बाबा फक्त मान हलवून हो बोलतात. Thank you काका, विवेक म्हणाला. बाबा आणि संकेत बाहेर येतात. विवेक आत येतो आणि तिच्या शेजारी उभा राहतो. तिच्या निरागस चेहऱ्याकडे तो पाहत राहतो. डोक्यावर पट्टी, गालावर वर्ण, हातापायालाही लागलं होतं. तो खूप भावूक झालेला असतो. स्वरा, ए स्वरा, बघ ना कोण आलंय, प्लीज उठ ना.
मी तुझी आतापर्यंत वाट पाहत आहे. तू जेव्हा सोडून गेलीस तेव्हा मला इतकी भीती नाही वाटली तितकी मला आज वाटली. मला तुला गमवायचं नाही. भले तू माझ्यापासून दूर राहा, पण असं सोडून जाणं मला विचारही करवत नाही. पण तू अशी अचानक इकडे कशी? तू तर हे शहर सोडून गेलेलीस ना? मी तुला कुठे कुठे नाही शोधलं, पण सापडलीसच नाही. मग नंतर प्रयत्न सोडले, कारण मला वाटले की तुलाच मला भेटायचं नाहीये, म्हणून तर तू मला सोडून गेलीस ना. पण का गेलीस? आपलं ठरलं होतं ना सगळं एकत्र मिळून हँडल करायचं. मग तू एकटीनेच का कसा काय निर्णय घेतलास? सांग ना. उठ ना, आज तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं पण द्यावीच लागतील. विवेक तिच्या बाजूला खुर्चीवर बसून तिचा हात हातात घेऊन बोलत होता. त्याच्या डोळ्यातले पाणी अश्रूंच्या रूपाने वाट मोकळे करत होते. संध्याकाळ झाली होती तरी स्वरा अजून शुद्धीवर आली नाही. संकेत आणि बाबा खूप काळजीत होते. विवेक तिच्याबरोबर आतच होता. संकेत शेवटी सेजलकडे जातो, पण सेजल केबिनमध्ये नसते. तो मागे वळला तोपर्यंत त्याच्या खांद्यावर एक हात येतो. काळजी करू नका, सगळं ठीक होईल. सेजल त्याच्या खांद्यावरनं हात ठेवत बोलते. पण ती अजून शुद्धीवर का नाही आली? ती खरंच ठीक आहे ना? संकेतच्या डोळ्यात पाणी तरळतं. तुम्ही प्लीज शांत व्हा आणि बसा. हे घ्या पाणी. सेजल त्याच्या हातात पाणी देऊन देत त्याला बसायला सांगते. ती सकाळपर्यंत शुद्धीवर येईल. मी आधीच बोलले होते आणि ती आता ओके आहे. डोक्याला मार लागला होता, पण तो पण जास्त खोलवर नाही लागला आणि थोडं हातापायालाही लागलंय. ते महिन्याभरात ठीक होईल आता. तिला तेवढा टाइम तर लागेलच ना. सेजल म्हणाली. Thank you doctor, thank you so much तिला वाचवल्याबद्दल. संकेत म्हणाला. ही तर माझी जबाबदारी आहे. सेजल म्हणाली. दी माझ्यासाठी खूप काही आहे. आई गेल्यानंतर आईचं प्रेम, तिची माया मला तिने दिली. मला काही कमी पडू दिलं नाही. माझ्यासाठी तिने खूप काही केलंय. संकेत म्हणाला. सेजल त्याच्या हातावर हात ठेवते. मी एक विचारू का? म्हणजे तुमची काही हरकत नसेल तर. सेजल म्हणाले. मला माहीत आहे तुम्हाला काय विचारायचं आहे, तरीही ठीक आहे विचारा. संकेत म्हणाला. ते म्हणजे वहिनी दादूला सोडून का गेली? तेवढ्या सिस्टर सेजलला बोलवायला येते. क्रमश उर्वरित भाग पुढील भागात पाहूया. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.